अरे राम राम हो महादेव आबा. राम राम, राम राम. रमशा कुकडे गेला बे, दिसून नाही राहिला.
अरे राजा आबा, अशी गोट झाली. रमशा गेलता अकोल्याले आणि त्याचा खिसा मारला आणि त्याच्या खिशात होते लय मोठे पैसे. त्याचा काही डोकं काम नाही करून राहिलं. आता बुडा त्याला विचारीन पैसे काय केले, तर त्याच्या तर जीवाला तापच झाला. आता बुडा कायले कबूल करते खिसा मारला म्हणून.
अरे हो गड्या, मी तुम्हाला ते खिसा कापणाऱ्याचीच गोट सांगणार होतो. काय याचा तरी हा असा खिसा मारला, मला तर अशी गोट माहीत झाली, एका बेपाऱ्याले 2 लाखानं गंडा दिला आणि तो काही पोलिसाच्या हाती लागला नाही.
लेका बुरीच गोट झाली रे हे महादेव. सांग बरं लेका, 2 लाख रुपये का झाडाला लागतात काय? 2 लाख जमा करायला किती टाईम लागते बाबा? या चोरायले समजत नाही. 50-100ची गोट माणसाला काही वाटत नाही, पण 2 लाख कायले म्हणतात लेका? आपलं तर सारं पीकच जमा होते रे बा 2 लाखात.
हो ना राजा किसना बुडा, गोट कशी आहे, या चोरायला काही समजत नाही, त्याला आयती कमाई करायची कशी, कामधंदा करणं जीवार येते. आणि असा कोणी बकरा सापडला की त्याला कापून आपला शौक पाणी करायचा, मजा करायची, नजीक दुसरा बकरा पकडायचा.
लेका महादेव, पण हे पोलीसही काय करतात समजत नाही रे. पोलीसनं तर कोण्या ती पकडायची जाळ, मला काही गोष्टच माहीत नाही पडली की पोलिसानं पकडला म्हणून. काय पोलीस म्हणतात की तुम्ही पैसे तुमचे बरोबर ठेवा, मग हे डिपार्टमेंट आहे कायसाठी?
आता कशी गोट आहे झाबू बुडा, त्याचं तर पोलिसाचं बरोबरच आहे, पण राजा माणूस एवढा परेशान असते. अकोल्याला गेला की किंवा कोणी शहरात गेला की कोणाचं औषध आणा लागते, कोणाला कपडे आणा लागतात, कोणाला काही करा लागते, असं भक्कम काम असते डोक्यात माणसाच्या. आणि ते आपल्या पैशावर नाही म्हटलं तर आपल्या पैशावर कोणी ध्यान ठेवते हे काही आपल्याला माहीत नसते. आता तो बेपारी आला सीन तर तुला त्याच्या मागं मागं आला की नाही तो खिसा कापणारा, तर बरोबर हेरतात ते. आपण असतो आपल्या घरात आणि ते असतात त्याच्या धोरणावर. त्याच्यानं असं होते, हे पोलीस बिलीसला काय दिसतात हो, आणि दिसले तर त्याचा वन टू का फोर असते कधी कधी. काही सगळेच पोलीस तसे नाहीत, पण काही काही गोष्टी बटाई बटाईचा कार्यक्रम असते तो, अलग अलग एरिया असतात, असं ऐकलं बुवा मी.
मग तर राजा बुडा बुरीच गोट झाली आहे. असं जर असीन तर काय ते चोर सापडतात हो हाती.
खुळ्या महादेव, म्या काल एक बातमी वाचली होती, पण लेकाचं ते चष्मा नव्हता तर ते बारीक बारीक काही वाचलं नाही, पण त्याचं हेडिंग हेडिंग वाचलं होतं. तू सांगतो ते बेपाऱ्याची गोट, पण त्या बेपाऱ्याचं पुढे काय झालं ते नाही माहीत पडलं भाऊ. आजच्या पेपरात आलं अशीन.
म्या वाचली ते बुडा गोट. तो बेपारी आला मार्केटमधून आणि त्याची लागेल होती ST. आता STवर होती गर्दी. आता ST म्हटलं की गर्दी असतेच. मायले लेकरू भारी, दोन्ही हातात थैल्या होत्या त्याच्या आणि त्याच्या पाकिटात पैसे होते हे त्याले माहीत आणि त्या काढणाऱ्याला माहीत. हा फाटकावर जसा घुसला तसा आगे बळो आगे बळो केलं आणि कोण्या सूत्र्याचे पैसे काढले याला माहीतच नाही. मग कंडक्टर आला आणि त्यानं त्याला वा पुढे वा पुढे करून पुढे लोटले लोक, गेट ओढून घेतलं आणि रस्त्यानं बुकिंग करत बसला. मग त्या वक्ती खिशात हात घालते तर पाहिलं तर खिसा कापला. आणि त्या वक्ती गोष्ट माहीत पडली आणि तीच त्यानं पेपरवाल्याला सांगितली आणि तीच गोष्ट पेपरावाल्यानं पेपरात छापली, म्हणून मला ते माहीत पडली. आबा, आम्ही एकदा गेलतो ST, ताकते भलकशी गर्दी होती, एका जणाचा खिसा कापला, पण भाऊ काही त्याला पता लागला नाही. आणि एक दोघं जण काय म्हणत की, दोघं जण म्हणत की आम्ही चुकून या गाडीत बसलो आणि ते झामळ झुमळ उतरले. आणि ज्या वक्ती म्हणे मग त्या खिशावाल्याला माहीत झालं की आपलाच खिसा कापला आणि हे उतरले हेच होते, तर तावलं की हे सुटाफुटात राहणारे लोक खिसे कापतात आणि हे असे काम पडले की उतरून जातात, अशी आम्हाला गोष्ट त्या वक्ती समजली होती. हो ना रे बा, इथे काय हे चोऱ्या करणारे आणि खिसे कापणारे का गैले गुंगले राहतात काय? ते तर साहेबाच्या पार राहतात, साहेब फेल द्यायच्या पुढे. आता काही काही गोष्टी कंडक्टर ड्रायव्हरले माहीत असतात, पण ते कायले सांगतात? आता ते तर रोजचंच आहे. पण लोकायले म्हणतात आपापलं सामान सांभाळून ठेवा, त्या डेपुटी मारे बोंबलतात, खिसे कापापासून सावधान राहा, पण आपण त्या गोष्टीकडे ध्यानच देत नाही. कसं आहे ते अनाऊन्स करणाऱ्याला पता असते ना की हे काय भानगड आहे तर, पण ते लोकायले काही समजत नाही रे भाऊ. त्याच्यानं काय गंमत होते, हे लोकांचं असंच चालू आहे खिसे कापणं आणि पोट भरणारे याच्यावर पोट भरून राहिले. हे गोष्ट काही कोणी लक्षात घेत नाही.
एकदा तसं झालं बा की आमच्या गाडीत घुसले होते ते खिसे कापणारे. माया लावला खिशाले हात, म्या तसा त्याचा सरका हात धरला आणि त्याले म्या तोंडाकडे पाहिलं तर तो दात धरला. तसं त्याला म्हटलं, चल चल तू नीचे चल अब. असं म्हटले म्हणे तर त्याची फटारली. तो म्हणे, नहीं भैया, नहीं भैया, मैंने कुछ नहीं करा था, टच हो गया तुमको, टच हो गया तुमको. असं म्हणून कंडक्टरले म्हणे की मैं नजदीकी उतर रहा, मेरे को उतार दो. असं करून तोही उतरला. कारण हा कार्यक्रम असाच आहे, हे काही अजून बंद नाही होऊन राहिलं, लोकांचे खिसे कापणं चालूच आहे.
अरे बा महादेव, एकदा तर काय झालं, तो पकडलाय खिसे कापणारा, गंमतच लागे. पोलीस आले ते चौकीतले, त्यानं त्याले ओढत ताडत नेलं लागे आणि अंदर भीतीवरच रट्टे मारले, कळा लावाजेत कळा लावाजेत.
आम्ही जरावर आमची इष्टी लागायची, आम्ही तर ती गंमतच पाहिलो. आणि ते असे मस्त सारं झाल्यावर बाहेर निघाले, नाही त्याच्यावर केस केली ना त्याच्यावर काही केलं. तर त्या चौकीतून तर एवढे हसत कुसत निघाले ते, असं वाटतं की ते अंदर जाऊन फुलच दिले, याले रट्टे नाही मारले. आणि काय भरोसा, या पोलीस चौकीतच मारले की भीतीवरच रट्टे मारले. असा गोरा आहे तो. म्हणून काही महा काही भरोसा नाही राहिला लोकाईवर. मी तर का थैली नेतो, लघवीले जातो तर संग नेतो, पण कोणाच्या भरोश्यावर नाही सोडत. काय खरं आहे रे बापा हे? काही कामाची गोष्ट नाही.
झाबू बुडा, तुमचं आहे तेच बरोबर आहे. आजचा जमाना कसा राहिला, कोणच कोणावर भरोसा ठेवायचा नाही. आणि कामही पडलं की नाही, तो म्हणते मला ध्यानच नव्हतं. त्यामुळे कोणाच्या भरोश्यावर राहायचं नाही. घराच्या बाहेर निघालं की आपण आपली रखवाली करायची, नाही तर काही खरे दिवस नाहीत. हे खिसे कापू म्हणा की सामान उचलणारे म्हणा, हे सारे इकडे चालू आहेत. कोणतंच ठिकाण असं नाही राहिलं आणि याच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही आणि होतही नाही. काही कामाची गोष्ट नाही, या फक्त सांगायच्या गोष्टी आहेत. असं करून तसं करू, कोणी काही करत नाही. पा, तुम्हाला पटलं तर माही गोट आहे का, नाही तर मग सोडून द्या. चाल गड्या, टाईम झाला. आता ढोरे सोडा लागतील बा. ढोरावर कोण नाही ना. आता ते दोन चार ढोरं राहिले, त्यात एक दुधाचा आणि बाकीचे असेच आहेत मोकाटे. मग कोणाच्या वावरात जायपेक्षा आपल्या चाऱ्याला घेऊन जा आणि थोडेसे फिरो फारो केलं की घरी चाललं या. तेवढ्यानं काय होते, चारा कमी लागते. तुम्हाला काय बापा, कोणाला काम आहे आणि कोण नाही. बस चालले तुम्ही गप्पा, चाल येतो मग मी.